ठिकाणी मोर्चासाठी आलात आणि आपली गिरणी कामगारांची चळवळ अशीच चालू ठेवण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केलात, त्यासाठी मी सगळ्यांचे आभार मानतो. परंतु आपल्या मागण्यात काय आहे ते अजून बरेचसे आपल्या गिरणी कामगार वारसांना आणि गिरणी कामगारांना माहीत नाही. आणि आता किती लोक याच्यावरती खुश झाले, आता साहेबांनी जे आश्वासन दिलं ते मला तर माहीत नाही, कारण मी स्वतः माझा बाप जे म्हणत होता की मला मुंबईमध्ये माझं स्वतःचं घर मिळणार, तो घर घर करून माझा बाप मेला. त्याच्यानंतर आज मला लढायची वेळ आली. अजूनही साहेब म्हणतायत थोडं थांबा. आज मी थांबायला तयार आहे साहेब, पण किती त्याला तुम्ही वेळ द्या. त्याला वेळ नसेल तर मला त्याचा मोबदला द्या, थोडा तरी मोबदला म्हणून मला तात्पुरतं घरभाडं द्या.
देत ना आपल्याला.
मी स्वतः एक गिरणी कामगारांचा वारसदार आहे. मी माझ्या हक्काचं घर मला जर मिळवून घेऊ शकत नसेल तर यासाठी सारखी दुर्दैवी गोष्ट नाही. कारण इतिहासामध्ये पहिला संघर्ष असा आहे, चळवळ अशी आहे की ज्या कंपनीमध्ये, ज्या मिलमध्ये मी काम केलं त्या मिलमध्ये कायद्यानं माझ्या बापानं आणि सगळ्यांच्या वडिलांनी मिळून जे घाम गाळला, तिथं कायदा करून आणला सुप्रीम कोर्टाकडून. आणि त्यानंतर कायदा तयार झाला की मुंबईच्या गिरणी काम परिस्थिती अशी झाली, गिरण्यांच्या जमिनी विकल्या, काही ठिकाणी असं सांगितलं की मोकळी जागा गिरणी कामगारांच्या घरांसाठी द्या. त्यावेळेस दुर्दैवानं कोण लढत होते मला सांगता येणार नाही, परंतु ज्या काही चुका झाल्या त्या सुधारण्यासाठी आपण सगळे प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. आपली चळवळ अशीच चालू राहणार आहे, ही चळवळ संपणारी चळवळ नाही. मी तर पूर्ण आयुष्य आणि गिरणी कामगारांसाठी आणि वारसांसाठी दिलेलंच आहे. आणि दुसरी गोष्ट, माझ्याबरोबर जे काही माझे सहकारी लढतायत ते आपण सगळे मिळून लढतोय, असं आपल्याला लढायलाच लागणार आहे जोपर्यंत घरं मिळत नाहीत. कारण तुम्हाला सांगतो, जे अगोदरचे गिरणी कामगारांना जी घरं मिळालेली आहेत ते त्याचा मोबदला घेत आहेत. 20,000 रुपये कोण 25,000 रुपये असं त्याचं भाडं घेत आहे. परंतु आपण रस्त्यावरती लढाई करून सुद्धा जर आपल्याला ते भाडं मिळवता येत नसेल तर यासारखी दुर्दैवी गोष्ट नाही. आपण इथं आलो, कोण येणार, प्रत्येकजण आपल्याला आश्वासन देऊन जाणार, आपण परत जाणार, परत आम्ही तुम्हाला मेसेज करणार, चलो म्हाडा, चलो आझाद मैदान, चलो मंत्रालय, हे मेसेज तुम्हाला परत परत बघायला मिळणार. आणि त्याच्यानंतर साध्य तर काय होणार नाही, येतील, आश्वासन देऊन जातील, ते त्यांचं काम करतील, परंतु कृती कुठेही दिसत नाही. बऱ्याचशा वेळा झालेलं आहे, कारण मी माझ्या वयाच्या 14व्या वर्षापासून माझा संघर्ष करतोय. ज्या दिवशी माझा बाप गेला त्या दिवशी मला वाटलं की हा संघर्ष आपण चालू ठेवायला पाहिजे, त्याच्यासाठी आपण सगळेजण लढतोय, तुम्ही सगळेजण साथ देतायत. परंतु ही चळवळ जर वाढवायची असेल तर तो काळ आपल्याला आठवावा लागेल की ज्यावेळेस गिरणी कामगारांची चळवळ चालू झाली त्यावेळेस 3 लाख लोक रस्त्यावरती उतरून चळवळ करत होती आणि ते प्रामाणिक लोक चळवळ करत होती. आज परिस्थिती अशी आहे की आपले 1 लाख गिरणी कामगार हे पात्र झालेले आहेत. आणि जर आपण बघतो बऱ्यापैकी लोक आलेले आहेत, शेतीची कामं लोकांची बरेचसे चालू आहेत आणि लोकांमध्ये आता असा भ्रम झालेला आहे की आता कुठे मिळणार आहे, कशासाठी लढायचं. पण ह्या भ्रमामध्ये राहू नका, घर आपल्याला निश्चित मिळेल. एक ना एक दिवस तरी असा रस्ता मिळेल किंवा आपल्याला एक तरी व्यक्ती असा मिळेल की तो आपल्याला घर मिळवून देईल.
थोडासा वेळ जाईल त्याच्यामध्ये, पण ही चळवळ कुणीही सोडू नका, कुणी नाकारू नका. सगळ्यांनी साखळ्या बनवा, प्रत्येक गावामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये. आपण आता साखळ्या बनवायला चालू केलेल्या आहेत. सगळ्याचे व्हॉट्सअप ग्रुप आहेत, त्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून आपण सगळ्यांना भेटतोय. प्रत्येक ठिकाणी आपण ग्राउंड लेवलला जाऊन मिटिंग घेतोय, मासिक मिटिंग असतात आपल्या. सगळेजण एकत्रित व्हा. आता कालिदास कोळंबकर साहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे की मी मुख्यमंत्र्यांबरोबर मिटिंग लावतो. आता ते कधी लावतायत ते आता बघूया आपण. जर नाही लावली तर माझा पुढचा मेसेज तुम्हाला असेलच, चलो आझाद मैदान किंवा चलो मंत्रालय, हे तर चालूच राहणार आहे. परंतु एक दिवस तरी व्यक्ती आपल्याला असा मिळेल की तो आपल्या हक्काचं घर आपल्याला मिळवून देण्यासाठी तो एकत्र येणार आहे. आज एवढ्या लांबून सगळे आलेले आहेत गिरणी कामगार वारसदार, काहीतरी आशेने आलेले आहेत की आपल्याला इकडे काहीतरी आज मिळणार आहे. परंतु मला नाही वाटत की कुणाला काही मिळालं. कुणाला काही मिळालं असेल तर आता तुम्ही जे बोललात ते अगदी योग्य होतं. रोष आहे तो, मलाही रोष आहे, कारण लढतोय आपण.
मुख्यमंत्री बदलले, 5
तारीख पे तारीख हे चालूच राहिलेलं आहे आणि सगळे मुद्दे तेच आहेत. मी तुम्हाला तेच सांगतोय, आपण चलो आझाद मैदान, चलो म्हाडा, चलो मंत्रालय हे तर करतच आलेलो आहे आणि ते आता आपल्यालाही सवय होऊन गेलेली आहे. पण आता ही पुढची जी लढाई असेल, मी आपल्या सगळ्यांच्या साक्षीने तुम्हाला सांगतो, मी तुम्हाला सगळ्यांना इकडे बोलवलेलं आहे, पण तुमचा ऐकून घ्या, मी तुम्हाला सगळ्याला इकडे बोलवलेलं आहे, तुमचा वेळ मी अजिबात फुकट जाऊन देणार नाही. मी याच महिन्यामध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालयामध्ये जे गिरणी कामगार पात्र झालेले आहेत त्यांच्यासाठी एक याचिका टाकतोय. त्याच्यामध्ये आपलं मागणी ही असेल की एका गिरणी कामगाराला एक न्याय आणि दुसऱ्याला दुसरा न्याय तुम्हाला देता येणार नाही. जे गिरणी कामगार पात्र झाले तर आम्हाला माननीय मुंबई उच्च न्यायालयाने तात्पुरतं घरभाडं आम्हाला लागू करण्यात यावं, असे आपण माननीय मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करतो. एवढ्या मोठ्या ताकदीने इकडे आलात, तुमचा हा जो वेळ आहे तो मी व्यर्थ जाऊन देणार नाही, एवढं मी तुम्हाला आश्वासन देतो. आणि मी काय कुठल्या पक्षाचा नेता किंवा कुठल्या याचं काम करत नाही, आपण सामान्य गिरणी कामगाराचा मुलगा आहे. आपण जे बोलतो ते करतो. हा आपला इतिहास आहे, बरेचसे गिरणी कामगारांना माहित आहे. आपण एवढे सगळे सातारा, सांगली, कोल्हापूरमधून आला. सातारा गिरणी कामगारांची जी काही परिस्थिती होती, आमची विठ्ठल चव्हाण आहेत, सागर पिसाळ आहेत, अंबाजी गुरव आहेत, जी आपली जी संपूर्ण टीम आज काम करते, दिलीप सावंत आहेत, सतप्पा पवार आहेत, ही पूर्ण ताकदीनं लोक काम करतायत. जे पात्रता निश्चितीमध्ये अपात्र गिरणी कामगार झाले, आपण शेतामध्ये जाऊन आमचे हे सागर पिसाळ शेतामध्ये बांधावर जाऊन लोकांच्या पात्रता निश्चिती केली. लोक येतील हो, नेते येतील, तुम्हाला बोलून जातील, आम्ही घर देतो. आज तुम्हाला खरी परिस्थिती सांगतो, 10 लाख भरायला गिरणी कामगारांकडे पैसे नाही. खरी परिस्थिती आहे. गावच्या लोकांकडे, मुंबईच्या लोकांकडे असतील कदाचित थोडेफार पैसे. आजचं जीवन आजचं असं आहे, तुम्हाला सांगतो, गावचा गिरणी कामगार 300 रुपयामध्ये दिवसभर शेतामध्ये काम करतोय. आम्ही स्वतः 300 रुपयामध्ये काम करणारी लोक आहेत आणि ही लोक आपल्याला सांगतायत 10 लाख रुपये मध्ये घर द्या. तुम्ही मिल मालकांना टॅक्स लावायला पाहिजे. करोड रुपयाचे प्रॉपर्टी आहे आपली. देवेंद्र फडणवीस साहेबांनी मध्ये 5,000 करोड रुपयाला आपली सोमोटोमो कंपनीला, जपानच्या कंपनीला आपली कंपनी विकली. त्यावेळेस फडणवीस साहेबांना वाटायला पाहिजे होतं 5,000 करोड रुपयाचे आपण जरी तिकडे रूम विकले असेल तर मुंबईमध्ये 5,000 करोड रुपयाची प्रॉपर्टी आपण इथं कुठेतरी जागा घेऊन गिरणी कामगारांचं पुनर्वसन हे मुंबईतच करायला पाहिजे, वाटायला पाहिजे होतं. ही तळमळ आहे साहेब आमची.
फडणवीस साहेबांना माझी रिक्वेस्ट हीच आहे की ह्या मुंबईचा मराठी माणूस आहे, मराठी गिरणी कामगार तुम्ही म्हणता, तर तो मराठी माणूस जर तुम्हाला वाचवायचा असेल, महाराष्ट्रामधून मुंबईचा गिरणी कामगार तुम्हाला हद्दपार करायचा नसेल, तर साहेब मी तुम्हाला या सगळ्यांच्या माध्यमातून सांगतो की आम्हाला मुंबईमध्येच घरं द्या. तुम्ही मध्यंतरी GR काढला, त्या GRमध्ये तुम्ही सरळ सरळ म्हटलं की सातारा, सांगली, कोल्हापूर, ठाणे, सिंधुदुर्ग, रत्नागिरी जिथं कुठं आम्हाला जागा मिळेल तिकडं आम्ही तुम्हाला घरं देतो. साहेब हे चुकीचं आहे, मान्यच नाही आम्हाला.
ती मान्य नाही आहे, ती मान्य नाही आहे, मान्य नाही.
कसं आम्ही मान्य करू? गावाकडच्या घराची किंमत साहेब 10 लाख रुपये आहे. इकडं मुंबईमध्ये 10 बाय 10ची खोली घ्यायला गेलं तर आम्हाला 1 करोड रुपये ते 80 लाख रुपये लागतात. आणि आम्ही आमच्या हक्काच्या लढाईसाठी लढतोय, प्रश्न पैशाचा नाही. घर आम्हाला कधी मिळेल हेही आम्हाला माहित नाही, शाश्वती नाही मिळेल की नाही त्याची. आम्ही लढणार, प्रामाणिकपणे लढणार आणि ते घर मिळवणार, कारण आमच्या बापाने कायदा करून आणला, आमच्या वडिलांनी जिथे घाम गाळला तो संघर्ष आम्हाला चालवावाच लागणार आहे. जर संघर्ष संपण्याची वाट सरकार बघत असेल तर तो संपणारा नाही. आता पुढचं मी तुम्हाला सांगतो, आता सगळे इकडे आहेतच, मी तुम्हाला सांगतो जो आपला पुढचा मोर्चा निघणार आहे तो आपला चड्डी बनियन मोर्चा असणार आहे. त्याच्यामध्ये सरकार जे काही करेल ते करेल, गुन्हे दाखल करेल, याच्या पलीकडे तर काय होणार नाही, कारण आपल्या देशामध्ये कायदाच आहे, फाशीपेक्षा मोठी शिक्षा तर नाही देऊ शकत सरकार. हे आपण समाजासाठी करतोय, त्याची सुरुवात मी माझ्यापासून करतोय. आता जे पुढचं आंदोलन होईल अधिवेशनाच्या अगोदर, ते आम्ही छोटंसं आंदोलन सातारा, सांगली, कोल्हापूरला घेतोय. त्याच्या माध्यमातून जनजागृती करून आपण सगळ्यांना आझाद मैदानात घेऊन येतोय गिरणी कामगारांना. आणि त्याच्यामध्ये ना नेता ना पक्ष ना कुठली संघटना हे इन्व्हॉल्व नसतील कोणी, फक्त त्याच्यामध्ये गिरणी कामगार आणि वारसदार असतील. आणि सगळ्यांनी एकजुटीने ताकदीने ही साखळी वाढवा. अशक्य काय नाही हो सरकारला, सरकार देऊ शकतं, फक्त ते आपल्याला मिळवता यायला पाहिजे. सरकारला अशक्य काहीही नाही. मुंबईमध्ये जर तुम्ही बघितलं, जरी इकडे तिकडे डोळे जर फिरवून बघितले, असे मोठे मोठे टावर आहेत, तर इकडे सरकार बांधू शकतं कुठेही, पण आपल्या तर ऑलरेडी कायद्यामध्ये तरतूद आहे, 1/3 मिलची जागा गिरणी कामगारांना दिली पाहिजे. आज अशा कितीतरी मिल आहेत आम्हाला बघायला मिळतंय. आम्हाला काही जास्त मुंबईमध्ये आम्ही येत नाही, पण इकडे जे मुंबईमध्ये प्रवास करणारे जे लोक आहेत तुम्हाला बघायला मिळतात, मुंबईच्या ठिकाणी जे मिलच्या जमिनी आहेत आपल्या, अशाच ओस पडलेल्या जमिनी आहेत. NTCच्या मिलच्या जमिनीचा प्रश्न येतो. ज्यावेळेस आता टाटा मिलचा प्रश्न आहे, ज्यावेळेस रेल्वेला ती जमीन जाते त्यावेळेस राज्य सरकारमध्ये आणि केंद्र सरकारमध्ये वाद निर्माण होतो की ही जमीन आमची आहे. आम्ही त्याच्यामध्ये माहितीचा अधिकार टाकला, केंद्र सरकारला माहितीचा अधिकार टाकला, राज्य सरकारला टाकला. राज्य सरकार म्हणलं ही केंद्राची जमीन आहे आणि केंद्र सरकार म्हणतं ही राज्याची जमीन आहे. त्याच्यामध्ये आपण भरडलो जातोय. खरं तर ही जमीन NTCची पण मिळायला पाहिजे, 1/3 तुम्ही म्हणताय, तर केंद्र सरकारने त्याच्यामध्ये तरतूद करायला पाहिजे. जे काय बदल करायचे आहेत राज्य सरकार आणि केंद्र सरकार बसून तुम्ही करा. आज किती दिवस गिरणी कामगार आणि गिरणी कामगार वारसदार या रस्त्यावरती उतरणार आहेत? किती दिवस उतरणार? आज आपण उतरतोय, माझ्या वडिलांनंतर मी उभा राहिलो, पुढे मला माहित नाही की माझी मुलं उभा राहतील का नाही, त्याची शाश्वती नाही. पण जोपर्यंत आपण एकत्रित आहोत हे सरकार देऊ शकतं. सरकार चांगल्या पद्धतीने काम करते. मी कुठल्या पक्षाचा नाही किंवा संघटनेचा नाही किंवा कुठल्या पक्षाचा प्रचार करत नाही, परंतु मी सांगू शकतो तुम्हाला हे सरकार देऊ शकतं, फक्त आपल्याला ताकद दाखवावी लागेल आणि मिलच्या जमिनीवरतीच घर मागावं लागते.
इकडे जे आपण आलेला आहात तर तुम्हाला सांगतो की सरकारने मध्यंतरी GR काढला, त्याला पूर्ण ताकदीने आपण तर विरोध करतोय. आजच्या मागणीमध्ये पण आपलं हेच मागणी आहे सरकारकडे की आम्हाला मुंबई बाहेरची घरं बिलकुल नको आहेत, आम्ही ते घेणार पण नाही. येणारी लॉटरी ही 2521 घरांची. आता तुम्हाला एक हेडलाईन बघायला मिळेल किंवा या अधिवेशनामध्ये मी तुम्हाला ते आत्ता सांगून टाकतो, या अधिवेशनामध्ये तुम्हाला बघायला मिळेल सरकार त्याची घोषणा करेल की 2521 घरांची गिरणी कामगारांच्या घरांची सोडत आम्ही काढतो, अशी हेडलाईन तुम्हाला बघायला मिळेल. कारण एक वर्ष आपण बघितलीच, मला वाटतं 22 जुलैला ती लॉटरी होणार होती, 22 जुलैला लॉटरी होणार होती 5000 घरांची लॉटरी. आम्ही प्रत्येक वेळेस टाकत होतो. कालांतराने लोकांचा आमच्यावरचा पण विश्वास कमी झाला की लॉटरी निघणार का नाही निघणार, म्हणून त्याच्यानंतर आता तुम्हाला हेडलाईन बघायला मिळेल 2521 घरांची लॉटरी. तुम्ही जिथे जिथे तुमचे स्थानिक नेते असतील किंवा मुख्यमंत्री साहेब असतील ते त्यावेळेस तुम्ही जर आला तर तुम्ही त्यांना विचारा 2521 घरांची लॉटरी काढल्यानंतर उर्वरित गिरणी कामगारांना घरं कुठे देतील, याचा तुम्ही त्यांना प्रश्न विचारा. याचं उत्तर सरकारकडे उपलब्ध नाही. मी तुम्हाला आज पण सांगतो, 2521 घरांच्या लॉटरीनंतर सरकारकडे घरं उपलब्ध नाही, सरकार त्याचं उत्तर देत नाही. त्याच्यामुळं आपल्याला संघटित राहावं लागेल, संघर्ष करावा लागेल आणि सगळ्यांनी एकजुटीने राहावा, ताकद वाढवा. तुम्ही जर म्हणत असाल की संघटना एकत्र यायला पाहिजे, त्याच्यानंतर ताकद संघटना हे सगळा विषय द्या सोडून गिरणी कामगार एकत्र येईल, सुरुवात आपल्यापासून करा. आपण सगळे एकत्रित राहा. गिरणी कामगार एक ना एक दिवस रस्त्यावरती उतरेल आणि गिरणी कामगारांसाठी एक मोठा नेता म्हणून कोणी ना कोणी आपल्यासाठी येणार आहे हे मात्र निश्चित पुढे धरून चाला. येणाऱ्या अधिवेशनामध्ये आपण चड्डी बनियन आंदोलनाचं नियोजन करतोय, त्याच्यासाठी सगळेजण तयार राहावा. सरकारने आपल्याला अटक केली तरी चालेल, आम्ही तर घरावरती तुळशीपत्र ठेवूनच आलेलो आहे. माझी संपूर्ण टीम, जे काय होईल ते होईल, सगळ्यांनी पूर्ण ताकदीने इकडे आलात त्याच्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो.
आताच्या गव्हर्नमेंटने केलंय. आज नाही म्हणते 3,000 3,500 लोकांना घरं दिली आहे. आता अजून 1,000 लोकांना घरं दिली जात आहेत, परंतु गिरणी कामगारांना जास्तीत जास्त ही घरं मुंबई शहरामध्ये पाहिजेत आणि 2-3 ठिकाणी गिरणी कामगारांच्या ज्या जागा आहेत तिथे त्यांना घरं बांधून द्यायचं आहेत. त्या बाबतीमध्ये सुद्धा त्यांचा अभ्यास चालू आहे. इथे हे मोर्चा आणण्यापेक्षा तुमची कमिटी माझ्या एक मुख्यमंत्र्यांचं जॉईंट मिटिंग घेऊन हा निर्णय घेऊ शकतो असतो आपण. आता ज्या पद्धतीने इथे आल्यानंतर की जागा कोणाची, कोणाच्या बापाची नाही, असं मुंबई कोणाची, हा विषय इथे राजकारण कशाला पाहिजे? तुम्हाला घरं पाहिजे.
एक तुम्हाला सांगतो, मी तुम्हाला एक सांगतो, मी त्या गोष्टीला विरोध करताय. त्या कमिटीमध्ये मी गिरणी कामगारांचा सुपुत्र आहे. माझे वडील बॉम्बे डाईंगमध्ये टाइम ऑफिसर होते आणि ह्या महाराष्ट्रामध्ये टॉप सिनियर आमदार मी आहे. आंडू पांडू नाहीये, पण ज्या पद्धतीने तुमची भाषा ही भाषा चुकीची आहे. आता हे गव्हर्नमेंटने, आधीच्या गव्हर्नमेंटने काय केलं, कोणाला काय दिलं? ह्या गव्हर्नमेंटने देण्याचा प्रयत्न चालू केला आणि देत आहेत. त्या कमिटीवर मी माझ्या लोकांना त्या दिवशी सुद्धा सांगितलं, काही झालं तरी ह्यांना द्यायचं म्हण द्यायचं नाहीये. आणि ह्या लोकांना मुंबई शहरामध्ये काही मिलच्या जागा आहेत, काही म्हाडाच्या जागा आहेत, त्यावरती तुम्ही हे बांधकाम करा आणि द्या. हे मागणी करताय. काहीतरी कोणाला भडकवायचं आणि हे धंदे कालिदास कोळंबकरांनी आयुष्यात केलं नाही. मला एवढं सांगतो मी, काहीतरी आपली कमिटी टिकवा, परंतु कमिटी टिकवत असताना काही बोलू नाही, मी सहन नाही, माझ्याने ते होणार नाही. मला कमिटीने सांगितलं, साहेब तुम्ही या, हे आले होते माझे, या तुम्ही पुढे, हे आमंत्रण घेऊन आले, म्हणून मी इथे आलो. मी त्या कमिटीवरती आहे, गिरणी कामगारांच्या कमिटीवरती, जे अपात्र आहेत त्यांना पात्र करून तीही कामं करतोय मी, असं काही नाही. परंतु ज्या पद्धतीने काही गोष्टी झाल्या पाहिजेत त्या पद्धतीने करा. पाहिजे तर मुख्यमंत्र्यांचं आपण जॉईंट मिटिंग घेऊ आणि जॉईंट मिटिंग झाल्यानंतर ज्या जागा आहेत मुंबई शहरामध्ये गिरणी कामगार म्हणजे गिरण्यांच्या चाळीमध्ये गिरणी कामगारांना, आता एक तुम्हाला सांगतो, एकूण मुंबई शहरामध्ये एकूण 32 गिरणी कामगारांच्या चाळी आहेत. 32 गिरणी कामगारांच्या चाळी आहेत. त्यावेळी देवेंद्रजींना मी सांगितलं की साहेब, आम्ही सुद्धा 180 कार्पेटमध्ये राहतोय आणि बिडी चाळीचे रहिवासी पोलीसवाले सगळे 180 कार्पेटमध्ये राहत आहेत, तर त्यांना 500 कार्पेट आणि आम्ही गिरणी कामगार म्हणून आम्हाला सुद्धा 300 कार्पेट, त्यांना 500 कार्पेट, 180 मध्ये आम्ही. त्यांचं जे सांगणं होतं की बिडी चाळीची ही जागा शासनाची आहे आणि स्प्रिंग मिलची जागा ही प्रायव्हेट आहे. हा फरक आहे. शासन देऊ शकते पण प्रायव्हेटला दिल्यानंतर मालकाला त्याचं बेनिफिट मिळते, हा त्याचा मिनिंग आहे. तर त्यावेळी त्यांना मी सांगितलं आम्हाला सुद्धा वाढवून द्या, तेव्हा 105 वाढवून दिला. 105 म्हणजे 300 अधिक 105 405.
म्हणजे एक आपली जी 180ची रूम आहे त्याची डबल झालं, 105 ऑर्डर म्हणजे 405 झालं. तर मी मनात नंतर 405 तर 405 आणि अशा पद्धतीने 32 गिरण्यांच्या चाळीमध्ये पहिलंच काम माझ्या स्प्रिंग मिलचं चालू झालं. बघा जाऊन
हो, ते फोटो पण साहेबांनी दाखवले, म्हणजे चांगलं गेलं.
स्प्रिंग मिलचं काम अशक्य, ते एवढ्या 32 मिलमध्ये तेच का चालू आहे?
टावर आहे, टावर.
त्यासाठी प्रयत्न, मेहनत. आणि 105 मी वाढवले ते संपूर्ण मुंबई शहरासाठी, त्यामध्ये NTC सुद्धा आली. हे आपण करतोय आणि हे करत असताना कोणतरी असं काहीतरी बोलत असेल तर मला नाही आवडत. मला एक सांग, मुंबई शहरामध्ये 32 गिरण्यांच्या चाळी आहेत, हा, आणि त्यांना तोच न्याय, तोच मी गेलो स्प्रिंग मिलसाठी फक्त न्याय सर्वांसाठी घेतला. आणि अशा पद्धतीने काम करणारा कार्यकर्ता मी आहे.
नाही ना, बरोबर.
आणि त्या पद्धतीने तुमच्या कमिटीला मी विनंती करतोय, तुम्ही या एक आपण जॉईंट मीटिंग घेऊन मुंबई शहरातील जिथे जिथे जागा आहेत त्याचं रेकॉर्ड घेऊन मी साहेबांना सांगून तिथे तुम्हाला हक्काची घरं द्यायला सांगू.
धन्यवाद, धन्यवाद.
पण मी सर एक बोलू का?
एवढं आजच्या
हा, बोला बोला, एकेकाने बोला,
थांबा.
प्रसंगी माझे
एकेकाने बोला.
विचारायचं आहे, वंचितांसाठी काय करताय तुम्ही?
काय करताय? वंचित लोक भरपूर आहेत सर, 1.5 ते 2 लाख वंचिताची माणसं आहेत.
सरकार काय करतंय?
द्या मी बोलू 2 मिनिटं.
वंचित कोण हा गिरणी ताई माझं ऐकून घ्या, हा गिरणी कामगारांचा प्रश्न आहे, हा वंचितचा विषय इथे माझा मला हा
कामगार नाही. गिरणी कामगार
तुम्ही प्रश्न काय व्यवस्थित समजावा.
हा ताईंचा जो मुद्दा आता माझ्या लक्षात आला की ज्याने फॉर्म न भरले ते वंचित.
हा, तेच तेच बोलतो आम्ही, तेच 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 आम्ही आहोत.
हा तर हा वंचित विषय वेगळा विषय
वंचित म्हणजे कसं माहिती आहे सर, आम्ही एकही फॉर्म भरलेला नाही.
हा, बरोबर, प्रश्न समजला त्यांना, बरोबर.
तर हो ताई,
त्यांचं काय, त्यांचं काय?
ताई, हो ताई, ऐका.
आता विषय घेताना गप्पा मारू नका ना. तर माझे एक पांजर मत आहे, तुम्हाला सांगतो, त्यासाठी आम्ही जे वंचित राहिले, जे फॉर्म भरू शकले नाही त्यांच्यासाठी सुद्धा नवीन फॉर्म काढायचा प्रयत्न आहे, काही प्रयत्न आहे. त्या पद्धतीने मुख्यमंत्र्यांना सांगून ते पण आदेश आपण काढणार, कारण गिरणी कामगार जे होते कायद्याच्या चौकटीत जे बसतायत त्यांनाही फॉर्म
बरोबर, त्यांचे थोडे तरी पुरावे बघा आणि सर्वांना सरसकट द्या.
मिळाले नाही आहेत.
बरोबर आहे. बस.
देतो मी करतो.
सर आम्हाला 2 मिनिटं बोलायला द्या.
बोला बोला, तुम्ही बोला, एकेकाने बोला फक्त.
नाही नाही, एक तुम्हाला सांगतो काय झाली परिस्थिती माहिती आहे तुम्हाला, सत्य परिस्थिती सांगतो. जे मोबाईलवरती ह्या लोकांनी मेसेज पाठवले, एक मिनिट, एक
हा, दोन मिनिट बोल, मग बोला.
बोला ना सर, बोलू दे.
तुम्ही नंतर सांगा. जे मोबाईलवरती मेसेज ह्या लोकांनी मोबाईलवरती ह्या लोकांनी मेसेज पाठवले,
ऐका ऐका जरा प्लीज. बोलू नका रे.
मोबाईलवरती ह्या लोकांनी जे मेसेज पाठवले त्या मेसेजमध्ये काही लोकांना ते मोबाईलचे मेसेज मिळाले नाहीत, त्याच्यामुळे काही लोक फॉर्म भरायचे राहिले.
राहिले, कोणाकडे मोबाईल पण नव्हते, मोबाईल पण नव्हते.
ते आहे ते आहे. आणि ते हा ताई मी विषय मीटिंगमध्ये घेऊन त्यांना सांगितलं आणि त्याच्यामुळे नंतर काही ठिकाणी कोल्हापूरला जाऊन त्या लोकांनी हे केले, फॉर्म घेतले काही गिरणी कामगारांचे, सातारमध्ये पाठवले. मीटिंगमध्ये हा विषय घेऊन ही मुवमेंट झाली. त्यासाठी आताचा तुमचा जो विषय आहे तो विषय जिवंत करण्यासाठी आणि त्या विषयाचा मुंबईमध्ये जागा मिळण्यासाठी आपण एक जॉईंट मीटिंग जास्तीत जास्त लवकर घेऊ आणि जो न्याय आहे आशा सोडायची ना, काम होणार.
होणार आहे.
एक तुम्हाला
किती वर्ष आली काम होणार आता मला सांगा. एवढं आम्ही अपात्र असू नाही, आमचं म्हणणं काय साहेब, आमचं म्हणणं काय एवढं सरकार आम्ही अपात्र असून आम्हाला ते करतात ना, किती वर्ष आले का ते आम्ही अपात्र असून आम्हाला तुम्ही रूम नाही देता, काय आहे विषय काय आहे?
त्या मुंबईमध्ये 32 निर्णय 32 तुमचा काय विषय सांग.
आम्हाला प्रत्येक 5 वर्षाने सरकार बदलतं, मग उपयोग काय त्याचा?
एक अपात्र आहेस तू, कधी आलास माझं तो विषय तू माझा आलास का घेऊन?
आलो साहेब, कितीदा मिटिंग लावलंय हा साहेब, आलो मी.
माझं घेऊन आलास का? तुझा अपात्र आहे, पात्र कर.
हा प्रवीण एरुंकर आहे, प्रवीण एरुंकर.
अरे बाबा पात्र करत नाही येऊन सांगितलंस का मला?
नाही साहेब, नाही जाईल ना.
मग विषय संपला.
हा प्रवीण एरुंकरकडे पण आम्ही गेलेलो.
हो टाइम झाला,
तसं नका मांडू. ते आले ते आपल्यासाठी.
कोणाकडे काय बोला, व्यवस्थित बोला. हो, व्यवस्थित बोला.
जे आता जे साहेब आले हे सगळे गिरणी कामगारासाठी आले, त्यांच्याबद्दल आपण त्यांचे स्वागत करूया टाळ्या वाजवून. हे फक्त आपल्यासाठीच आलेले आहेत, आपण त्यांचे हेवेदावे करण्यासाठी आलेले आहेत. आणि
त्यांना गिरणी कामगारी तळमळ आहे म्हणून ते लोक आलेले सर.
विनंती आहे, मी जेव्हा मला आमंत्रण आल्यानंतर त्याच वेळी मी तुम्हाला सांगतो, मी कोणत्याही परिस्थितीमध्ये ह्या तुमच्या शिष्टमंडळाला भेटण्यासाठी मी आणि त्या पद्धतीने मी इथे उपस्थित आहे. कारण गिरणी कामगारांचा मी सुद्धा सुख सुख दुःख जाणणार आहे. माझे वडील बॉम्बे टाइममध्ये टाइम ऑफिसर होते आणि अक्षरशः त्यावेळेचं पण मी काही गोष्टी तुम्हाला स्प्रिंग मिलच्या सांगत नाही. अनेक वेळा अनेक आंदोलन तिथे झाले आणि त्या आंदोलनात मी प्रत्येक वेळी भाग घेतो. गिरणी कामगारांचं सुख दुःख जाणणारा मी आहे आणि त्याच्यामुळे मी इथे धावत आलो. तुमच्याशी भांडायला नाही आलं हा, किंवा तुमची लेक्चरबाजी ऐकायला ना, इथे आलं तर तुम्हाला न्याय देण्यासाठी आलं.
बरोबर आहे, बरोबर आहे. नाही, बरोबर आहे, देण्यासाठी आलं.
आणि तुमची जी मागणी आहे ही मागणी मी मान्य करून घेईन, एवढं मी नेत्यांजवळ एवढं मी तुम्हाला शब्द देतो.
बस बस, एवढं पाहिजे
आता मी तिकडे सचिवालयात जात आहे, ह्या बाबतीमध्ये मुख्यमंत्र्यांशी सुद्धा बोलेन, साहेब मला एक जॉईंट मीटिंग पाहिजे.
बस.
तुम्हाला हे एवढंच सांगतो, आता ज्या डेव्हलपमेंट मुख्यमंत्री चालू आहेत गिरणी कामगारांना कॉर्पस फंड सुद्धा 3 लाखाचा कॉर्पस फंड मुख्यमंत्री जाहीर करतात काही दिवसात. ह्या करताय, करून घ्या. काहीतरी रिक्षेबाजी, आम्ही काय मुंबईमध्ये जागा मिळणार नाही का? आम्ही काय जागा का मुंबईची जागा काय कोणाच्या बापाची आहे? शासनाचीच आहे ना. शासन देणार आपल्याला आणि शासनातून आपण घेऊ. पण काही गोष्टी काही बोलायचं आणि काही याला अर्थ नाही. मी इथे प्रश्न सोडवण्यासाठी आलो होतो, एवढंच सांगतोय. आणि आजच्या ह्या मिटिंगला मला आपण निवेदन द्या आणि भविष्य काळामध्ये ह्या कामाला मी गती देईन, एवढाच शब्द देऊन मी माझे दोन शब्द पूर्ण करतो.
कोळंबकर.